पाझर तलावाचे काम अपूर्ण अवस्थेत व निकृष्ट दर्जाचे. मृदा व जलसंधारण विभागाकडून मातीचा पाझर तलाव बांधल्यावर पाझर तलावाच्या दोन्ही बाजूने बांधाला आतून बाहेरून दगडी पिचन करावी लागते. दगडी पिचन करण्याचे फायदे: बांधाची स्थिरता, मातीचे रक्षण, जलप्रवाहाचा नियंत्रण, दीर्घकालीन टिकाऊपणा, घसरण रोखणे यासाठी पाझर तलावाच्या बांधाच्या आतून बाहेरून दगडी पिचन केली जाते. असे न करता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वारसविहीर शिवारामध्ये तीन वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या मातीचा पाझर तलाव या तलावाला बांधाच्या दोन्ही बाजूने पिचन केलेली नाही, त्यामुळे बांधावरची माती खचून चाललेली आहे. हे धरण केव्हाही फुटू शकतो आणि या पाझर तलावाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. यामध्ये बांधावर पूर्ण मुरुम टाकण्यात आला आहे, त्यामुळे हे तलाव लिकेज झाले आहे. त्यामुळे संबंधित अशा ठेकेदारांवरती कारवाई करण्यात यावी असे गावातील नागरिकांची मागणी आहे. जर कारवाई झाली नाही तर नाशिक येथे मृद व जलसंधारण ऑफिस येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
वरसवीर शिवारामध्ये अ, गो सुभाष अ, ढोरे याच्या जमिनीमध्ये अ, अ, जलसंधारण विभागाकडून, मुर्दा जलसंधारण विभागाकडून जे धरण बांधण्यात आलं पाझर तलाव, ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. त्या धरणाला पिचन नाही आणि सांड पण नाही, दोन्ही बाजूनी पिचन नाही. आणि असं त्या शेतकऱ्याला फसवून सांगितलं की हे धरण झाल्यावरती पाझर तलाव तर द चार पाच शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि बागायत क्षेत्र तुम्ही करसाल, तर ते असं न होता त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम करून आणि एकदम बोगस पद्धतीने काम करून तो निघून गेलेला आहे. तर आमच्या शेतकऱ्याची अशी मागणी आहे की जे धरण बांधले गेलेलं आहे पाझर तलाव, हे कुठेतरी बोगस बांधून आणि काम करून तो निघून गेला, तर शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार हे धरण नव्याने चालू करा आणि आता जसं होतं तसंच माझं जागा राहू दे, म्हणजे मी माझं भात क्षेत्र तरी मी पिकवील, त्याला वीस पंचवीस पोती भात व्हायचं, ते पण आता त्याचं बंद झालेलं आहे. तर या धरणापासून त्याची खूप सारी नुकसान झाले. तर शेतकऱ्याला आम्ही असं सांगतो की लवकर लवकर शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही असं त्याला सांगतो की लवकर लवकर हे धरणाचं काम करून द्यावा, आणि आता जो कोणी ठेकेदार असेल त्याच्यावरती प्रशासनाने लवकर दखल घेऊन कारवाई करावी. अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने आणि जे आमचे शेतकरी सुभाष गोपाळ ढोरे यांच्या कुटुंबाकडून मुर्दा जल संधारण विभागावरती तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
ढोरे आणि ते यांनी साबळे ठेकेदार होता, त्यांनी बंधारा मंजूर केला, ते तिथं बांधला, त्याच्यामध्ये पाणी पूर्ण लिकीस आहे. लिकीस असताना माझे दोन तीन एकर शेती गेली. शेती तीस चाळीस पोती पन्नास पोती भात पिकायचा ते गेला. ते दहा का पाच शेतकऱ्यांसाठी ब पाणी इथं थांबू आणि पाणी अडवून आणि ब दहा पाच शेतकरी इथं पाणी उचलून जगतील. सांड नाही बांधली, परत पिसन पण नाही केली, दोन्ही साईडची पूर्ण वागळ्या पडून गेल्या, लिकीच होऊन गेलाय. ठेकेदारावर एवढा कारवाई झालीच पाहिजे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.